नालेसफाईची बहुतांश कामे पूर्ण, महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सोमवारी केली पाहणी. आपत्कालीन कक्ष कार्यान्वित, आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक आठ सहा पाच सात आठ आठ सात एक शून्य एक. ठाणे महापालिका क्षेत्रातील बहुतांश मोठे आणि छोटे नाले, गटारे यांची सफाई पूर्ण होत आली आहे. दररोज वाहून येणारा तरंगता कचरा काढण्याचे काम दैनंदिन स्वरूपात केले जात आहे, अशी माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. अंतिम टप्प्यात असलेल्या नालेसफाईच्या कामांची पाहणी राव यांनी सोमवारी सकाळी केली. गेले सुमारे महिनाभर नालेसफाई सुरू आहे. सर्व प्रभागात विविध एजन्सीच्या माध्यमातून नालेसफाई करण्यात आली आहे. त्यावर घनकचरा विभाग आणि वरिष्ठ अधिकारी यांची देखरेखही होती. मी स्वतः वेगवेगळ्या भागातील नाल्यांची पा कामांची पाहणी केलेली आहे. काही ठिकाणी जिथे नाल्यांची तोंडे बंद होतात, तिथे जाळ्या लावून ठराविक काळाने तरंगता कचरा काढण्यात येत आहे. त्यामुळे पाण्याचा प्रवाह विनाअडथळा सुरू राहील, असेही आयुक्त राव यांनी सांगितले. नाल्याच्या पाहणी दरम्यान काही काही ठिकाणी गटारांचे रुंदीकरण, नाल्याचे बळकटीकरण अशी अल्प आणि दीर्घ मुदतीची कामे हाती घेण्याची आवश्यकता असल्याचे लक्षात आले. त्यामुळे आता त्यादृष्टीने अल्पमुदती आणि दीर्घमुदतीत करायच्या उपाययोजना यांचे नियोजन सुरू आहे. अल्पमुदतीतील कामांचे नियोजन पावसाळ्याच्या काळात करण्यात येईल. पावसाळा संपल्यानंतर त्यावर कार्यवाही केली जाईल, असे आयुक्त राव यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर दीर्घकालीन उपायांसाठी आता पूर्ण महापालिका क्षेत्राचा पूर कृती आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे. नागरीकरणाचा वेग, वाहतुकीची व्यवस्था आणि विकासकामे यांच्यामुळे लोकसंख्येची घनताही वाढते आहे. त्यामुळे जुने नाले, नैसर्गिक नाले आता अरुंद होत आहेत. त्यांचा नव्याने अभ्यास करून जिथे जिथे त्यात अडथळे दूर करण्यासाठी हस्तक्षेप करण्याची गरज आहे, तिथे तो करून दीर्घकालीन उपाय केले जातील. त्याचेही नियोजन सुरू केले आहे. उदाहरणार्थ, जुन्या ठाण्यातील जांभळी नाका येथील पेढ्या मारुती मंदिराचा परिसर हा सखल भाग आहे. तिथे बशीसारखा आकार झाला आहे. सगळे रस्ते तिथे एकत्र येतात. पावसाचे पाणी सगळीकडून इथे येते. गटाराचे चेंबर्स अरुंद आहेत. खाडीकडे पाणी वाहून नेणारा आउटलेटही अरुंद झाला आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्या परिस्थितीवर उपाय करण्यासाठी एकात्मिक योजना तयार करणे आवश्यक आहे. त्यासाठी I I T, आपले सल्लागार, वरिष्ठ अधिकारी, लोकप्रतिनिधी, स्थानिक नागरिक, व्यापारी या सगळ्यांची चर्चा करून दीर्घकालीन उपाययोजना करण्यात येतील, असेही आयुक्त राव यांनी सांगितले.
मान्सून तयारीच्या अनुषंगाने ठाणे सिटीमध्ये मोठ्या प्रमाणावर आपले जे नाले आहेत, नैसर्गिक नाले, त्याची साफसफाईचं काम आपण हाती घेतलं आहे. साधारणतः मागील एक महिनेभरापासून आपण या या कामात पूर्ण एजन्सी इन्व्हॉल्व केली आहे. नऊचे नऊ प्रभाग समितीमध्ये आपण वेगवेगळी एजन्सी डिप्लॉय करून त्यांच्या मदतीतून नाल्यांची साफसफाई आपण करतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांचा सतत त्याच्यावर मार्गदर्शन आणि संनियंत्रण आहे. माझं सुद्धा चौथा पाचवा व्हिजिट आहे प्रत्येक लोकेशनवर. साधारणतः सर्व प्रमुख जे आपले नाले आहेत त्याची सफाईचं काम कंप्लीट झालेलं आहे.
अजून बरेचसा फ्लोटिंग मटेरियल आपला दिसते, जे दर दिवस फ्लोट होऊन येणारा मटेरियल आहे, त्याला सुद्धा आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोकेशनवर आपण एक टेम्पररी मेजर म्हणून जाळी बसवला आहे, जेणेकरून येणारा जे कचरा आता नव्याने क्लीन केल्यानंतर येणारा जे कचरा आहे, फ्लोटिंग मटेरियल आहे, तो आपण कॅप्चर करू, तो अरेस्ट करू आणि त्याला बाहेर काढत बसू. काही लोकेशनवर मीडियम टर्म आणि लाँग टर्म सोल्युशनची आवश्यकता आहे. मीडियम टर्म सोल्युशन जिथे जिथे आपल्याला घ्यायचं आहे तो काम आता आपण मान्सूनच्या दरम्यान त्याची प्लॅनिंग करणार आणि त्याच्यानंतर मान्सून समाप्त झाल्यानंतर लगेच त्याची कारवाई आपण सुरू करणार. त्याचा एक डिटेल मास्टर प्लॅन पूर्ण सिटीचा आपण तयार करण्याची एक प्रक्रिया सुरू केलेला आहे. लाँग टर्म प्लॅन सुद्धा सिटीजमध्ये खूप आवश्यक आहे. जेवढा मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे जनसंख्याचा घनत्व वाढतो, वाहतूकची सोयीसुविधा वाढते, विकास काम वा वाढत आहेत, त्याच स्पीडने साधारणतः नैसर्गिक ना नदी नाले जे आपले आहेत, आपले जे स्ट्रीम्स आहेत ते अरुंद होत आहे आणि लाँग टर्म मेजर म्हणून त्यांचा कंप्लीट एक ब्लू प्रिंट तयार करून आणि त्यामध्ये जिथे जिथे इंटरव्हेन्शनची आवश्यकता आहे क्रिटिकल पॉईंट्सवर ते आयडेंटिफाय करून त्याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे आणि ती प्लॅनिंगसुद्धा आपण आता या मान्सूनमध्ये सुरू केलं आहे. उदाहरण द्यायचं असेल तर पेढ्या मारुती हा जे परिसर आहे तो सखल भाग आहे आणि तिथे एक सॉसर सारखा सारखी परिस्थिती तयार झालेली आहे, बशीसारखी. चार पाच रस्ते येऊन तिथे एकाच लोकेशनवर भेटतात. तिथे जे चेंबर्स आहेत ते अरुंद आहेत आणि चेंबरतून जे बाहेर पडणारा पाणी आहे खाडीकडे जाणारा तो सुद्धा आपल्याला तो आउटलेट परत अरुंद झालेला आहे तिथे अनियोजित विकासामुळे. आता या कंप्लीट गोष्टीचा विचार करून आणि त्याच्यासाठी तिथे आपल्याला एक इंटिग्रेटेड प्लॅन आवश्यक आहे, ज्यामध्ये I I T मुंबईची मदत घेऊन, आपल्याकडची जे इंजिनियर मंडळी आहे, आपले कन्सल्टंट्स आहेत त्यांची मदत घेऊन आणि तसेच स्थानिक जे नागरिक आहेत, व्यापारी आहेत, सन्मानित जनप्रतिनिधी आहेत त्यांच्या ओपिनियन घेऊन आपण लाँग टर्म प्लॅनसुद्धा करणार आहेत. थोडक्यात या मान्सून मध्ये आपण ठाणे महानगरपालिकेने जे काही तयारी केलेली आहे त्याच्या आधारावर आपल्याला असं वाटते की आपण मान्सूनला तोंड देण्यासाठी तयार आहोत. साधारणतः पुढील चार महिन्यामध्ये अठ्ठेचाळीस दिवस आपल्याकडे हाय टाईडचे दिवस असणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये बारा दिवसचा हाय टाईडचा दिवस असणार आहे. I am डीच्या प्रेडिक्शनप्रमाणे यावर्षी पाच सहा ते दहा टक्के अतिरिक्त पाऊस पडणार आहे, मान्सूनचा जोर राहणार आहे. तो निश्चितरित्या आपल्यासाठी एक चॅलेंज आहे, परंतु मला विश्वास आहे की आपली यंत्रणा या अतिरिक्त मान्सूनला सुद्धा त्याला चॅलेंज त्या चॅलेंजच्या समोर जाण्यासाठी तयार आहे आणि आपण कम्प्लिटली सज्ज आहोत, सतर्क आहोत. एक जूनपासून आपला ट्वेंटी फोर बाय सेवनचा कंट्रोल रूमसुद्धा आपण सुरू केलेला आहे, ज्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट, ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी, डिझास्टर मॅनेजमेंटचे अधिकारी कर्मचारी आणि विद्युत मंडळचे अधिकारी कर्मचारी आपण तिथे बसवला आहे. आणि कुठल्याही प्रकारची तक्रार, कुठल्याही प्रकारची जे आपल्या समोर संकट लहान मोठा आला तर त्याला आपण सम्मिलित पद्धतीने तोंड देऊ.